वैदिक धर्मसंस्थान व the art of living Sindhudurg यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक अठरा जून रोजी बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असणारे मूळ somnath jotirling दर्शन सोहळा आणि रुद्रपूजा sawantwadi येथे आयोजित करण्यात आली आहे. दोन टप्प्यात हा कार्यक्रम होणार असून श्रीधर अपार्टमेंट येथे दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. एक हजार वर्षानंतर प्रथमच sindhudurg जिल्ह्यात हा सोहळा होणार असून सर्व भक्तांसाठी पूर्णपणे मोफत असणार आहे. तरी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी मंत्री आमदार dipak kesarkar यांनी केले आहे.
ची आर्ट ऑफ लिव्हिंग ही संस्था अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये खूप कामगिरी करते, योगाच्या क्षेत्रामध्ये करते आणि आता एक वेगळा असा उपक्रम हा श्री श्री रविशंकर यांनी संपूर्ण भारतामध्ये घेण्याचा ठरवलेला आहे. आपल्याला माहिती आहे की सोरटी सोमनाथ हे जे शिवलिंग आहे, ज्यावेळेला महम्मद गझनी यांनी त्या ठिकाणी सोरटी सोमनाथवर हल्ला केला त्यावेळेला हे शिवलिंग तोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे हे ह्या शिवलिंगाचं जे वैशिष्ट्य होतं हे संपूर्ण भारतामध्ये त्या काळामध्ये ज्ञात होतं की हे शिवलिंग अधांतरी आहे, हे कुठलाही आधार न घेता त्या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जे त्याचे भंग झाल्यानंतर जे त्याचे तुकडे होते हे त्या काळामध्ये दक्षिणेमधले जे ब्राह्मण कुटुंबीय आहेत त्यांनी दक्षिणेमध्ये नेऊन त्याची जपणूक केली आणि त्यावेळेला त्यांना असं हे होतं की सध्या योग्य वेळ नाही हे लोकांच्या समोर नेण्याचं. आणि ते आता आणि त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की शंकर नावाचं एक आपण त्याला असं म्हणू शकतो गुरु येतील, त्यांच्या ताब्यात तुम्ही हे द्या. आणि त्याप्रमाणे त्या ब्राह्मणांनी ते तुकडे म्हणजे शिवलिंगाचे जे अवशेष होते ते त्यांच्याकडे दिले. आणि आजही जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये आपोआप कसं तरंगू शकतं तर त्याच्यामध्ये मॅग्नेटिक अंश आहे आणि आजसुद्धा ते तुकडे एकामेकाला जोडले जातात त्या आकर आकर्षणाने. असं मॅग्नेटिक हे कुठल्या ह्याच्यामध्ये आढळत नाही.